की जर त्या धोकादायक इमारतीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना काही जर लागलं तर ते स्वतः जबाबदार राहणार. त्या प्रकारचं निवेदन एपीएमसीने आयुक्तांना द्यावं.
धोकादायक इमारतीमधले त्यांचं आपल्याला खाली करणं कायद्याने बंधनकारक आहे, त्यामुळे आम्ही त्यांना नोटीस दिली होती.
Mumbai कृषी उत्पन्न बाजार मार्केटची एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापना झाली. मात्र या इमारती आता जीर्ण झाल्या आहेत. काही ठिकाणी छताचा भाग कोसळतोय. त्यामुळे Navi Mumbai महानगरपालिकेने कांदा बटाटा बाजार, मसाला मार्केटमधील मध्यवर्ती सुविधा इमारत व मॅफको मार्केट धोकादायक घोषित केले आहे. त्यामुळे येथील व्यापारी जीव मुठीत धरून व्यापार करत आहे. वीस जून रोजी Navi Mumbai महापालिकेच्या माध्यमातून तेथील पाणी कापण्यात आले होते व लाईट देखील कापणार होते. त्या संदर्भात एफ एम सी कांदा बटाटा मार्केटमधील माथाडी आणि व्यापारी यांनी आज माथाडी नेते नरेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली Navi Mumbai महानगरपालिकेवर मोर्चा काढत आंदोलन केले. तसेच माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी Navi Mumbai महापालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेऊन पाणी चालू करण्यास सांगितले. यावर आयुक्त कैलास शिंदे यांनी जर भविष्यात कोणतीही घटना घडली तर याला जबाबदार पालिका नसून मार्केटमधील व्यापारी जबाबदार असतील असे लेखी लिहून देण्यास सांगितले.
त्यांचे जी कांदा बटाटा व्यापार हे बाजार आहे तो धोकादायक म्हणून डिक्लेअर झालेला आहे आणि त्यांना आम्ही वारंवार खाली करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दोन दिवसापूर्वी आपल्याच माध्यमातून झालं की एका इमारतीचा स्लॅब कोसळला आणि तिथे जे ते मार्केट कमिटीचे सचिव आहे त्यांचा जीव वाचला अशा स्वरूपाची ती बातमी होती आणि ह्या धोकादायक इमारतीमधले त्यांच्या आपल्याला खाली करणं कायद्याने बंधनकारक आहे, त्यामुळे आम्ही त्यांना नोटीस दिली होती. त्यांचे आज माझ्याकडे शिष्टमंडळ आलं होतं, त्यांना आम्ही सांगितलं की ही जबाबदारी जोखीम आहे. आम्ही जरी पाणी बंद केलेलं आहे, इलेक् अजून काही वीज तर बंद झालेली नाही, बाजार चालू राहायला पाहिजे, पाण्याची व्यवस्था होऊ शकते. परंतु त्यांनी आता मला आश्वासन दिलं की त्याच्याबाबत ते त्याची आम्ही लिहून देतो त्याच्यामध्ये आणि कुठलाही त्याला जबाबदार असेल तर आम्ही त्याची जबाबदारी घ्यायला तयार आहोत. उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या संबंधीची केस चालू आहे. उच्च न्यायालयाने सुद्धा एकोणीसशेमध्ये ह्याच मुद्द्याबाबत त्यांना सांगितलं होतं की तुम्ही त्याच्यावर दुरुस्ती करून घेतली पाहिजे. तिथेही हेच प्रश्न पुन्हा चर्चा झालेली होती, पण मागच्या पाच वर्षामध्ये अजूनही त्याच्यावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे उद्या कुठेतरी अनधिकृत आपल्याला घटना घडू नये अशी दुर्दैवाने त्याची काळजी घेण्यासाठी आम्ही त्यांना आज त्यांनी आम्हाला ग्वाही दिली.
Mumbai मध्ये त्रेपन्न इमारती आहेत, त्याच्यापैकी जवळजवळ बारा इमारती आम्ही आता खाली झाल्या आणि आता जे काही राहिलेल्या एक्केचाळीस होत्या त्यांनासुद्धा, जशी एक त्याच्यातली एक बाजार समितीची एक इमारत आहे, सगळ्यांनाच नोटिसा देऊन आम्ही त्यांना सांगितलं की आपण त्या खाली कराव्या, कारण कुठलीही दुर्दैवाने कुठली घटना झाली असताना नागरिकांचा, कुठल्याही नागरिकाचा जीव हा महत्त्वाचा आहे, त्याच्या दृष्टीनेच ही कारवाई होते.
यावर माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी देखील सांगितले की जर भविष्यात काही घटना घडली तर याला मार्केटमधील व्यापारी जबाबदार असतील असे पालिकेला लेखी देण्यात येईल. त्यावर मार्केटमधील पाणी देखील चालू केले आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री शिंदेसाहेब, Navi Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त शिंदेसाहेब, शिंदेसाहेबांना सामान्य लोकांची जाण असल्यामुळे त्यांनी चर्चेला खूप चांगल्या पद्धतीने सुरुवात केली आणि त्यांनी सांगितले की धोकादायक A P M C मार्केटमध्ये काम करताना कामगारांची काळजी घेणं गरजेचं आहे. जर व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी आम्हाला पत्रव्यवहार केला, मान्यता दिली की जर त्या धोकादायक इमारतीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना काही जर लागलं तर ते स्वतः जबाबदार राहणार, तिचे कर्मचारी असो मापाडी असो, तर बोले आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. तशा प्रकारचं निवेदन A P M सीने आयुक्तांना द्यावं व्यापाऱ्यांच्या सहीचं, आणि त्यांनी हे सगळं व्यापाऱ्यांनी मान्य केलं आणि त्वरित तिकडचे आपले अधिकारी जे पाणी पुरवठ्याचे जे अधिकारी होते त्यांनी लगेच बाजार समिती त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि ताबडतोब पाणी चालू करायला सांगितलं.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवेलसह प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.